बिग बॉस मराठीच्या घरात आज कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन हे कार्य झालं. या कार्यात वर्षा उसगावकर या संचालिका होत्या. या कार्यात पहिल्या राऊंडला अंकिता आणि अभिजित यांना वर्षा उसगावकर यांनी निर्णय देत मोटरमन म्हणून घोषित केलं. या दरम्यान अरबाज, जान्हवी यांनी जोरजोरात ओरडून याला विरोध देखील केला. या राऊंडला अंकिताकडे पावर आल्यामुळे अंकितानं कॅप्टन्सीसाठी उमेदवार म्हणून वैभवची निवड केली. दुसऱ्या राऊंडला जान्हवी आणि वैभव यांना मोटरमन म्हणून वर्षाताईंनी अनाऊन्स केलं. यावेळी वैभवनं कॅप्टन्सी उमेदवार म्हणून अंकिताची निवड केली. तसेच शेवटच्या राऊंडला फक्त एकच मार्गिका सुरू होती, तेव्हा धनंजय यांनी सीटवर उडी मारली, पण त्यांना बसता आलं नाही आणि योगिता तिथे येऊन बसली आणि वर्षाताईंनी योगिताला मोटरमन म्हणून घोषित केलं. आता योगिताला शेवटची मोटरमन म्हणून या पर्वाचा पहिला कॅप्टन निवडण्याची संधी मिळाली. तेव्हा तिनं अंकिता योग्य उमेदवार असल्याचं सांगत अंकिता वालावलकरला कॅप्टन बनवलं. यावेळी निक्की म्हणाली, तू मला सोडून कोणालाही कॅप्टन बनवलंस तर मी इथं काम करणार नाही. बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाची पहिली कॅप्टन होण्याचा मान अंकिता वालावलकर हिला मिळाला आहे. तर आजच्या टास्कमध्ये वर्षा उसगावकर या संचालिका म्हणून फेअर होत्या का आणि योगितानं अंकिताला कॅप्टन बनवून योग्य केलं की अयोग्य, कमेंटमध्ये सांगा.